विधानसभेच्या निवडणुका झाल्या दिल्लीच्या, त्याचा निकालही लागला आणि आम आदमी पार्टीचा पराभवही झाला. ह्या पराभवानंतर एक गोष्ट लक्षणीय आहे, एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती समजून घेणं गरजेचं आहे. ती गोष्ट काय घडली तर ह्या भारतातील जनतेने एक गोष्ट दाखवून दिली आहे, ते म्हणजे इथे सुपर कोण आहे तर जनता आहे. इस दिल्ली का मैं मालिक हूँ, काय म्हणाले होते ते? इस दिल्ली का मैं मालिक हूँ, म्हणजे ते स्वतःला सर्वस्वी समजत होते. दिल्ली म्हणजे माझ्या बापाची भभूती आहे, माझ्या बापाचं जहागीर आहे, मी हा दिल्लीचा जहांगीर आहे. साजिद रशिदी, साजिद साजिद म्हटलं की साजिश लक्षात येते. कालच्याच व्हिडिओमध्ये त्याचा मी उल्लेख केला आहे. ते काय म्हणाले की मी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं आहे. एक मुसलमान मुल्ला मौलवी काय म्हणतोय, भारतीय जनता पार्टीला मी मतदान केलं आहे आणि का केलं आहे हे तुम्ही ऐकलंच असाल. पण मित्रांनो, माझ्या मनात एक शंका निर्माण झाली होती. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलु काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, नुकतेच विधानसभेच्या निवडणुका झाल्या दिल्लीच्या, त्याचा निकालही लागला आणि आम आदमी पार्टीचा पराभवही झाला. ह्या पराभवानंतर एक गोष्ट लक्षणीय आहे, एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती समजून घेणं गरजेचं आहे. ती गोष्ट काय घडली तर ह्या भारतातील जनतेने एक गोष्ट दाखवून दिली आहे, ते म्हणजे इथे सुपर कोण आहे तर जनता आहे. कारण ही लोकशाही आहे, ही लोकशाही आहे, लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य. आणि ह्या गोष्टी त्यांनी कुठून कुठून दाखवून दिले, कुठल्या कुठल्या राज्यातून दाखवून दिले, तर हरियाणा, महाराष्ट्र, जम्मू काश्मीर आणि आता नुकतंच झालेल्या दिल्लीमध्ये. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी काय हवा घुसली होती इंडिया आघाडीमध्ये आणि इंडिया आघाडीमधील अनेक नेत्यांमधील, राहुल गांधीमध्ये, अरविंद केजरीवालमध्ये, उद्धव ठाकरेमध्ये, शरद पवारांमध्ये जी हवा घुसली होती आणि जे हवेत उडत होते, आम्ही सुपर पी एम आहोत. आणि या सुपर पी एममधील एक सुपर पी एम म्हणजे अरविंद केजरीवाल, ते सुद्धा सुपर पी एम बनण्याच्या स्वप्न बघत होते. सुपर पी एम पंतप्रधान होण्याचं स्वप्न बघत होते, स्वप्नरंजन करत होते, असे ते सोप सुपर पी एम. त्याने नुकतंच काही दिवसापूर्वी म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी जनतेला संबोधन करताना इस दिल्ली का मैं मालिक हूँ, काय म्हणाले होते ते? इस दिल्ली का मैं मालिक हूँ, म्हणजे ते स्वतःला सर्वस्वी समजत होते. दिल्ली म्हणजे माझ्या बापाची भभूती आहे, माझ्या बापाचे जहागीर आहे, मी हा दिल्लीचा जहांगीर आहे, अशी त्यांची ती अकड होती. त्यांना काय वाटलं की सुरुवातीचे दोन तीन वर्षाचं जे सरकार, त्याच्यानंतर दहा वर्षाचं सरकार, आणि या सरकारमध्ये आपण जे काय मनमानी कारभार केला तो कारभार या दिल्लीच्या जनतेने स्वीकारला आहे, मानला आहे, त्यांना तो मान्य आहे, अशी त्यांची एक ती वेडी समजूत होती, गैरसमज होता. आणि तो गैरसमज दिल्लीच्या जनतेने त्यांना दाखवून दिला की हा तुमचा गैरसमज झाला आहे, तुम्हाला संभ्रम निर्माण झाला आहे की तुम्ही सर्वस्वी आहात या दिल्लीचे, या देशाचे, आणि एकमेव नेता तो म्हणजे कट्टर इमानदार, बाकी सगळे बेईमान. एकमेव नेता अरविंद केजरीवाल हे कट्टर इमानदार आणि बाकी सगळे बेईमान, अशीच त्यांनी आपली ख्याती पसरवली होती. आणि अगदी गोरगरिबाचा नेता, दीनदुबळ्याचा नेता असं त्यांनी आपलं एक पिक्चर रंगवण्याचा प्रयत्न केला. अनेक योजना त्यांनी आणल्यात. त्या योजनेमध्ये त्यांनी मोहल्ला क्लिनिक सारखी योजना आणली, ती तोंडावर आपटली. नंतर शाळेचं त्यांनी नूतनी नूतनीकरण करण्याचा फक्त देखावा केला, फक्त देखावा केला. अनेक गोष्टी आहेत. असे हे सुपर सी एम दिल्लीचे, त्यांना जनतेने दाखवून दिलं की इथे सुपर आणि डुपर फक्त जनता आहे. मित्रांनो, हीच एक भावना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे हरियाणाच्या काँग्रेसला झाली होती की आता आम्ही दिशाभूल केली आहे इथे आपला दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संभ्रम निर्माण केला आहे जवानांबद्दल, किसानांबद्दल, युवकांबद्दल जो संभ्रम निर्माण केला आहे, त्या संभ्रमातून आम्ही शंभर टक्के हे हरियाणाची विधानसभा जिंकणार असा त्यांचा एक भ्रम झाला होता. मित्रांनो, लक्षात घ्या, तो भ्रम, तो भ्रमाचा भोपळा हरियाणामध्ये सुद्धा फुटला.
मित्रांनो, कारण काय, सुपर डुपर कोण आहे तर जनता आहे, जनता जनार्दन आहे. कारण तो नागरिक आहे, तो राजा आहे. ह्या देशाचा नागरिक हा राजा आहे. प्रत्येक नागरिक हा या देशाचा राजा आहे की त्याच्या मतानुसार रा राज्य निवडलं जाते, सरकार निवडलं जाते, पक्षांचा विजय होतो किंवा पक्षांचा पराभव होतो. मग ते दिग्गज असो किंवा सामान्य असो, कोणाच्या मताला महत्त्व आहे तर जनता जनार्दनच्या. आणि ज्यावेळी हे सगळं विसरून त्यांच्याकडे नजरअंदाज करून ज्यावेळी एखादा नेता डोक्यात हवा भरून घेतो आणि अगदी आकाशाला गवसणी घालायला सुरुवात करतो, त्यावेळी त्याची काय परिस्थिती होते, ती परिस्थिती आज अरविंद केजरीवालची झाली आहे. मित्रांनो, एका आंदोलनामधून आलेली ही व्यक्ती, त्याला राजकीय वलय कुठलंच नाही, पण त्याच्याकडे प्रशासक प्रशासनी अनुभव होता, शासनाचा नाही प्रशासनाचा. आणि या प्रशासनाच्या अनुभवावरती त्याची तिकडम चालवून ह्या व्यक्तीने दिल्लीमध्ये पहिल्यांदा सरकार आणलं, स्वतः मुख्यमंत्री बनले आणि ते तिकडम तिकडमबाजी ती त्यांनी गेल्या बारा तेरा वर्षात दाखवून दिली. होतो ना भविष्य तो असं ते त्यांचा बारा तेरा वर्षाचं त्यांचं ते सरकार, त्यांचं जे शासन तुम्ही बघितलंच असेल, पण त्या शासनाला तिलांजली देण्याचं काम या जनतेने केलेलं आहे, दिल्लीच्या जनतेने केलेलं आहे. इसलिए म्हणून काय म्हणतो आपण, ये पब्लिक है सब जानती है. मित्रांनो, जनता आहे ना थोडीशी भोळेपणा पण दाखवते, विचार करते चल एकदा दिली आहे संधी, कुठेतरी कमी पडत असेल, कुठेतरी चुकत असेल किंवा विरोधक त्यांच्या विरोधात एक खोटा नॅरेटिव्ह सेट करत असतील असं समजून परत त्यांना एक संधी देते. पण त्या संधीचा फायदा त्यांना घेता आला पाहिजे, त्या व्यक्तीला लक्षात आलं पाहिजे की आपल्याला परत एकदा जे निवडून दिलंय, जे प परत आपल्याला एकदा त्या खुर्चीवर बसवलंय, त्या खुर्चीचा मान त्यांनी ठेवायला पाहिजे होता. पण ते समजून घेतलं नाही त्यांनी, कारण त्यांच्या डोक्यात हवा घुसली होती. ते सुपर सी एम झाले होते, सुपर सी एम आणि सुपर पी एम होण्याचं स्वप्न बघत होते, असे ते अरविंद केजरीवाल. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ते साजिद रशिदी नावाच्या व्यक्तीचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असाल. साजिद रशिदी, साजिद साजिद म्हटलं की साजिश लक्षात येते. कालच्याच व्हिडिओमध्ये त्याचा मी उल्लेख केला आहे. ते काय म्हणाले की मी भारतीय जनता पार्टीला मतदान केलंय, एक मुसलमान मुल्ला मौलवी.
तो काय म्हणतोय, भारतीय जनता पार्टीला मी मतदान केलंय आणि का केलंय हे तुम्ही ऐकलंच असाल. पण मित्रांनो, माझ्या मनात एक शंका निर्माण झाली होती त्यांनी ज्यावेळी ते वक्तव्य केलं आणि त्याचा मी उद्गार हे केलंय, त्याच्याबद्दल मी माझं वक्तव्य मांडलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साजिश, शादीचा साजिश असं मी का म्हणतोय, षडयंत्र मी का म्हणतोय, कारण मी तुम्हाला म्हणालो यांचा सुद्धा एक हे आहे, काय म्हणतात त्याला, एक चॅरिटी चा चा हे आहे, संस्था आहे, चॅरिटेबल संस्था आहे. त्या संस्थेबद्दल सुद्धा अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, त्यांची चौकशी करण्याचे निर्देश दिले गेले आहेत. आता त्यांच्या मनात एक भीती निर्माण झाली आहे, ती म्हणजे काय, तर केंद्रामध्ये भाजप आहे, आता दिल्लीमध्ये सुद्धा भाजप आहे, राजधानी परत दिल्ली आहे, आपण वास्तव्य करतो दिल्लीमध्ये. आजपर्यंत आपण भाजपा विरोधात अगदी नाना प्रकारे नाना तऱ्हेने खालच्या पातळीवर जाऊन अगदी नको त्या टोकाला जाऊन वक्तव्य करत होतो. आपली अवस्था अरविंद केजरीवाल सारखी होईल किंवा तिच्याशिवाय त्याच्यापेक्षा बदतर होईल याची धास्ती त्यांना वाटली. मित्रांनो, त्या व्यक्तीच्या त्या व्यक्ती ज्यावेळी या डिबेटमध्ये सक्रिय व्हायची, डिबेटमध्ये म्हणजे या न्यूज चॅनलवरती ज्यावेळी त्या डिबेटमध्ये असायचे त्यावेळी त्यांच्या मागे त्यांच्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बराच वेळा बघितलं असेल, भारताचा झेंडा, भारताचा झेंडा नव्हे, भारताचा नकाशा हा हिरव्या रंगाचा दाखवला गेला आहे. मित्रांनो, हिरव्या रंगाचा, याचा अर्थ काय झाला, त्या भारताला पूर्ण हिरवं करायचं म्हणजे इस्लामिक कंट्री, इस्लामिक देश, मुसलमानांचा देश, हा त्याचा उद्देश होता आणि हेच हाच त्याचा मानस आहे. पण मुसलमानांची जी वृत्ती आहे ना मित्रांनो, ती एक टक्का दोन टक्का सकारात्मक आहे. एक टक्का दोन टक्का मुसलमानांची वृत्ती जी आहे ती सकारात्मक आहे. पण बाकी जे नव्याण्णव टक्के आहेत ना, नव्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के हे मुसलमान हे जिहादी मानसिकतेचे आहेत. त्यांना इस्लामशिवाय, त्यांना अल्लाशिवाय दुसरंच काही महत्त्वाचं वाटत नाही. पण ते आपले रंग बदलतात गिरगिटसारखे, सरड्यासारखे, आणि हाच तो रंग या साजिद रशिदीने बदललेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, प्रवक्त्यांनी किंवा समर्थकांनी हुरळून जाऊ नये की बघा साजिद रशिदी आता भारतीय जनता पार्टीची ला सपोर्ट करतोय, समर्थन करतोय.
हुरळून जाऊ नये. कारण का मुंह में राम नाम और बगल में सुरी. कारण मी तुम्हाला सांगितलं बघा, तुम्ही ते ज्यावेळी डिबेटमध्ये येतात त्यावेळी त्यांच्या मागे बॅकग्राऊंडमध्ये जे काय पोस्टर लागले त्या पोस्टरमध्ये तुम्हाला हिरवा रंगाचा भारत दिसेल. त्यापूर्वी ते ख खजुराचं त्या भारताच्या ह्याच्यावरती खजूर दाखवायचे, खजुराच्या झाडाचे चिन्ह दाखवायचे. याचा अर्थ समजून घ्या, अशा मानसिकतेची व्यक्ती रातोरात बदलू शकत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट ते काय म्हणतायत की मी मुसलमानांना सावध करू इच्छितोय, मु मुसलमानांना जागं करू इच्छितोय. हे जर त्यांना जागं करायचं होतं किंवा सावध करायचं होतं तर निवडणुकीपूर्वी करायला हवं होतं. जर निवडणुकीपूर्वी त्यांनी जर हे वक्तव्य केलं असतं की मी भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहे, बाकीच्या सर्व मुसलमानांना त्यांनी आव्हान केलं असतं की तुम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीला मतदान करा, तर एखाद्या वेळेस ती गोष्ट आपण मान्य केली असती. पण त्यांनी हे कधी सांगतायत, कधी वक्तव्य करतायत? निवडणूक झाल्यानंतर, मी मतदान केलं म्हणून. म्हणजे मित्रांनो बघा, साजिद की साजिश, साजिद की साजिश, साजिश, तुम्हाला काय वाटते मित्रांनो? ही सावध भूमिका घेणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. पण आता हिंदू एकावटो एकवटतोय, एकत्र येतोय आणि तीच गोष्ट त्यांनी आता दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा ती दाखवून दिली. एक रहोगे तो नेक रहोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे. मित्रांनो, कारण दिल्लीमध्ये सुद्धा मुसलमानांनी अगदी पुजोड प्रयत्न केला होता आम आदमी पार्टीला निवडून आणण्याचा, म्हणून त्यांनी काँग्रेसला मतदान नाही केलं. काही जणांनी केलं, कारण जे काँग्रेसी आहेत, त्यांच्या विचारधारणेचे आहेत, त्यांचे पारंपरिक मतदार आहेत, कट्टर मतदार आहेत, त्यांनी त्यांना मतदान केलं, पण इतरांनी नाही मतदान केलं. मुसलमानांनी एक गठ्ठा मतदान हा आम आदमी पार्टीला केला. अन्यथा जर ते काँग्रेसकडे वळले असते त्याच्यातले काही अंशी, तर भारतीय जनता पार्टी पन्नासच्या पार गेली असती, कारण मताचं विभाजन झालं असतं. पण जी काय मताधिक्य मिळालंय, मतांचं जर आपण विश्लेषण केलं तर शंभर टक्के मतदान शंभर टक्के मतदान मुसलमानांचं हे आम आदमी पार्टीला पडलेलं आहे. त्यामुळे त्यांचे वीस बावीस उमेदवार ते निवडून आणू शकले. मित्रांनो, ही गोष्ट समजण्यासारखी आहे, समजून घेण्यासारखी आहे.
त्यामुळे हिंदूने किंवा भाजपाच्या समर्थकाने की भाजपाच्या चाहत्याने, नेत्यांनी, प्रवक्त्यांनी त्या साजिद रशिदीची वक्तव्य ऐकून हुरळून जाऊ नये आणि आपला भ्रम करून घेऊ नये, नाहीतर तो भ्रमाचा भोपळा फुटेल, जसा दोन हजार चोवीसमध्ये फुटला होता. भ्रमाचा भोपळा दोन हजार चोवीसमध्ये फुटला होता. पसमांदा मुसलमान, पसमांदा मुसलमान, मुसलमानांना त्यांनी नरेंद्र मोदीजींनी अनेक योजनेचा लाभ दिला, लाभार्थी बनवलं. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास. सबका साथ तो नहीं मिला, सबका विकास हुआ, सगळ्यांचा विकास झाला, सबका प्रयास नहीं मिला और सबका विश्वास भी नहीं, पण सबका विकास झाला. हा तो भ्रमाचा भोपळा आहे ना भारतीय जनता पार्टीचा, तो फुटलेला आहे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे आता या साजिद रशिदीच्या वक्तव्यावरून तुम्ही हुरळून जाऊ नका. मुद्दाम मी हा व्हिडिओ बनवतोय. तुम्ही जागे झालात ना हिंदूनो, ही जागे झालात आणि ती एकवटवलेली शक्ती आहे, तीच ह्या सनातनचा, या हिंदुत्वाचा, ह्या भारताचा उद्धार करू शकते. तुम्हाला कोणाच्या कुबड्यांची आवश्यकता नाही आहे, कुठल्या तथाकथित त्या धर्माची आवश्यकता नाही आहे, तथाकथित एखाद्या काय म्हणतात त्याला भाईजानची आवश्यकता नाही आहे. तथाकथित भाईजान, भाईचारा, हम चारा है, उस हम हम सिर्फ चारा है, ना वो भाई है ना हम बंधु है, हम लोग सिर्फ चारा है. तो चारा बनायचा की काय करायचं तुम्ही ठरवा. वास्तवावर बोलू काहीतरी, आणि हे वास्तव आहे मित्रांनो, हे वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हुरळून जाऊ नका. कितीही झालं तरी तुम्ही जगामध्ये बघताय, जगाच्या पत पटलावर बघताय, जिथे जिथे मुसलमानांचा बहुसंख्या आहे, बहुसंख्याने मुसलमान आहेत ज्या ज्या देशामध्ये, त्या त्या देशामध्ये जे <coughs> इतर धर्मीय आहे त्यांची अवस्था काय आहे, बांगलादेशमध्ये काय घडते, बांगलादेशमध्ये काय परिस्थिती निर्माण झाली आहे, हिंदूंची परिस्थिती काय निर्माण झाली आहे, ती परिस्थिती जर भारतात आणायची नसेल तर जागे व्हा, एकत्र या. बटोगे तो कटोगे, सॉरी, एक रहोगे तो नेक रहोगे. एक राहणार की स्वतःचा बटवारा करणार, स्वतःला विभाजित करणार? तुम्ही ठरवा. कारण या भूलतापेला, या भ्रमाला बळी पडू नका, एवढंच सांगायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, ह्या दिल्लीच्या निवडणुकीमध्ये एक गोष्ट जनतेने दाखवून दिलं आहे, सुपर आणि डुपर ही जनताच आहे, ना की एखादा नेता, ना एखादा लीडर. कोण आहे तर सुपर डुपर जनता आहे. आणि या जनतेने दाखवून दिलं आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या, हरियाणा हरियाणाच्या रिव निवडणुकीमध्ये आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकीमध्ये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? लोकतंत्र, लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य, मतदार राजा जागा हो, रात्र वैर्याची आहे. तुम्ही कोण आहात? राजे आहात, ना की गुलाम, ना की चाटुकार, ना की हुजरे, ना की सतरंजी हंतरणारे. आता कोणाच्या चरणावरती लोटांगण घालायचं की नाही घालायचं तुम्ही ठरवा, कारण तुम्ही कोण आहात? राजे आहात. वास्तवावर बोलू काहीतरी शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.